रामकृष्ण हरिमाऊली. वनिता मराठी साहित्य या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन भजनं तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि आज आपण विठ्ठलाचे सुंदर असे एकादशी निमित्त फिल्मी चालीवर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर, भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर, मी रंगते मी दंगते विठ्ठलाच्या दरबारात. भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर, धन्य धन्य तुझी ही पंढरी, चढता मंदिराची मी पायरी, मला हरवून जाईल दर्शनी, रूप तुझे सावळे पाहुनी. मी पाहिले फुलवाहिले तुझ्याच चरणावर, भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर, मी रंगते मी दंगते विठ्ठलाच्या दरबारात. भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर. बघा आषाढी एकादशी हो, तिथे जमते गर्दी कशी हो. बघा आषाढी एकादशी हो, तिथे जमते गर्दी कशी हो. टाळ मृदुंगाचा तो ध्वनी हो, कसा घुमतो साऱ्याच्या मनी हो. मी रंगते मी दंगते विठ्ठलाच्या गजरात, भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर, मी रंगते मी दंगते विठ्ठलाच्या दरबारात. भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर, मुखी vitthal vitthal गजरी, सारी दुमदुमली ती पंढरी. मुखी vitthal vitthal गजरी, सारी दुमदुमली ती पंढरी. सारे तल्लीन होती कीर्तनी, प्रेम जीव भावे ते अर्पुनी. भक्ताला घेऊ चला देवाच्या दरबारात, भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर मी रंगते मी दंगते विठ्ठलाच्या दरबारात. भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर मी रंगते मी दंगते विठ्ठलाच्या दरबारात. भजनाच्या तालावर स्वराच्या बोलावर.